गणेश स्थापना पूजेची मांडणी आपण पाहणार आहोत अगदी साध्या पद्धतीनं. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच आपल्या लाडक्या बाप्पाची स्थापना आपण करा. सर्वप्रथम आपण ज्या ठिकाणी गणेश मूर्ती ठेवणार ती जागा मोकळी करून स्वच्छ करून घ्यावी व त्या ठिकाणी चौरंग, टेबल किंवा पाट यापैकी कोणत्याही एका वस्तूचा आपण वापर करू शकता. तिपाई किंवा चौरंग जे आपण ठेवलं असेल त्याच्या सभोवताली सुंदर अशी रांगोळी काढून घ्यावी व चौरंगावर वस्त्र घालावं. या वस्त्रावरती एक मूठ तांदूळ घालावेत. आवड असल्यास तांदळाचे सुंदर असं स्वस्तिक तयार करावं आणि त्यावर गणेश मूर्ती नीट ठेवून द्यावी. मूर्ती ठेवल्यावर आपण उत्तर पूजेपर्यंत ती हलवू शकत नाही, त्यामुळं ठेवतानाच नीट लक्षपूर्वक ठेवावी. मूर्तीच्या समोर आपल्या डाव्या हाताला एक कलस पाणी भरून घ्यावं. त्यापुढं पळी, पंचपात्र, तामण हे ठेवून घ्यावं. चौरंगावरती जागा असल्यास किंवा चौरंगाच्या बाजूला आपल्या उजव्या बाजूला शंख व डाव्या हाताला घंटा ठेवावी. मूर्तीच्या दोन्ही बाजूला समया ठेवाव्यात. चौरंगावरती मूर्ती ठेवली असेल तर चौरंगाच्या बाजूला समया ठेवून द्याव्यात. आपल्या उजव्या बाजूला विड्यांचे ताट करून ठेवावे. विडे बनवताना विड्यांची दोन पाने घेऊन देठ देवाकडे येईल अशा पद्धतीनं ते ताटामध्ये ठेवावेत आणि त्यावरती सुट्ट नाणं व एक सुपारी ठेवावी. असे 5 विडे तयार करून घ्यावे व देवासमोर 2 विडे ठेवावेत. आपल्या डाव्या हाताच्या बाजूला फुलांचं ताट ठेवावं. फुलांच्या ताटामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं ठेवावीत. दुसऱ्या एका ताटामध्ये फुलांच्या ताटाच्या बाजूला हळद, गंध, अक्षदा, सेंदूर, कापसाचे वस्त्र, जानवे, अत्तर इत्यादी ठेवावं. आपल्या उजव्या बाजूला आपण 5 विडे ज्या ठिकाणी मांडले आहेत त्या ठिकाणी 5 प्रकारची फळे ठेवावीत. त्याच्या बाजूला गूळ, खोबरे ठेवावं. तसेच फळांच्या जवळ 2 नारळ ठेवावीत. देवाला वाहण्यासाठी आणलेले हार, नैवेद्यासाठी आणलेली मिठाई, मोदक, पंचामृत ही सगळी तयारी करून ठेवावी.
तसेच समयजवळ उदबत्ती, स्टँड, त्यासाठी लागणारी माचीस ठेवून द्यावं जवळ. ही सर्व मांडणी करून झाल्यानंतर गणेश मूर्तीवरून वस्त्र काढून घ्यावं आणि गणपती बाप्पाला मनोभावे नमस्कार करावा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण साध्या पद्धतीने आपली मांडणी करावी आणि गणपती बाप्पाची स्थापना करावी. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल ना, तर एक लाईक नक्की करा. Ganpati bappa morya अशी एक कमेंट आम्हाला नक्की द्या. जय हिंद, जय भारत.